हाय, गुड मॉर्निंग, कशात सगळे? Welcome to the blog. तर आज आहे सुट्टी, पंधरा ऑगस्ट स्पेशल कुठेतरी प्लॅन केलं आहे. आपला खास ग्रुप म्हणजे एकदम सगळे फिरायला वगैरे सगळे एक्सायटेड आहेत. कुठेतरी प्लॅनिंग जायचं ठरलं आहे, तर बघूया आज कुठे कुठे जातो ते तुम्हाला बघायला भेटेल. पुढे लोकेशन आमचा भाऊ अभय दोरी. हॅलो गाईज, हे सगळे रेडी होते, प्लॅन होते. सोनू, हे गर्ल्स, आशुडी, चला भेटूया आपण.
आशुडी.
शेवटी काय एवढ्यात रिटर्न आलो असतो.
Wait and watch.
कुठे हा कुठे विना कुठे आलेला तो?
घेते.
नाही घे.
गुलाबियों का गुलाबी.
स्मार्ट मुलगा पण होता.
कोण होता?
कोण होता?
बोल.
दीपा गाडी.
मी स्मार्ट नाही, मी ब्युटिफुल आहे.
<laughs> मी मुलांची वार्ता करतो.
ते सोने पोटल्या गाठल्या माका खय आयसा
हे सांगत जा फोटो. बघ किती पोटात मला.
आम्ही आता पोहोचलो.
येईल ऑन. चलो लेट्स.
हा हा. तिथे आशू पकडापकडी खेळते.
बाजूला हो.